त्याच्या अगोदर काही पोलीस अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या केल्या होत्या, त्या सोळा जिल्हा होत्या संपल्या, त्या सोळा बदल्या या आकांच्या त्यांनी केल्या होत्या, अशा पद्धतीने देखील माहिती मिळते. नेमकं कशा पद्धतीने देखील
शंभर टक्के बीडचं पोलीस दल जे आहे या पोलीस दलाच्या बाबतीमध्ये अ फारसी आणि ह्या, कारण माननीय तत्कालीन पालकमंत्र्यांनी, तत्कालीन कृषी मंत्र्यांनी पॉवर ऑफ अटर्नी ही आकांकडे दिल्यामुळं बरेचसे अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत. तर ते आकांच्या बऱ्याचशा जणांना चार्ज हे आकाच्या शिफारशीवर मिळाला आहे. त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डर मधले कदाचित दोन चार नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नावं बदलणार आहोत.
आता एवढं सर्व प्रकरण झाल्यानंतर अद्याप सुदर्शन घुले हा फरार आहे. सुदर्शन घुलेच्या फेसबुकवरती तीन तीन हजार तेहतीस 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 अशा पद्धतीने हॅशवर्ड वापरलेला होता. नेमका तो हॅशवर्ड आणि सुदर्शन घुलेचं जे कनेक्शन ज्या पद्धतीने कनेक्शन दाखवलं जातं, तर त्या संदर्भात काय म्हणणं असेल आणि अद्याप तो आरोपी का अटक होत नाही हा देखील प्रश्न आहे लोकांना.
सुदर्शन घुले यांचे कोणाबरोबर फोटो आहेत, काय आहेत ते तुम्ही पाहिलेले. अतिशय जवळचा कार्यकर्ता आणि मला तर वाटतं विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक अण्णाच्या मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं. वाल्मिक अन्ना को दिखाना है हम कितने डेंजर है, इसलिए हम अलग गँग बनाते. म्हणजे एक गँग मध्ये दोन गँग बनवण्यामध्ये हा प्रकार झालाय असं मला वाटतं.
असेल थोडासा
द्यावाच लागेल. दोन कोटी रुपये हे दोन महिन्यापूर्वीच पन्नास लाख रुपये दिले गेलेत ना, दीड कोटी रुपये राहिलेत. दीड कोटी राहिलेत तर हे माणसं कोणी पाठवलं? हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना, आकांनीच सांगितलेलं आहे. आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन यांचं बोलणं झालंच असेल ना. आणि आता काय सीडीआर काढून कोण कोणाला काय बोलले हे सगळं बाहेर येतं. त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील मग.